श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी काही गोष्टी तुला जेव्हा अशक्य वाटतात त्या सर्व काही माझ्यावर सोपवून निश्चिंत राहा, कारण या विज्ञानाच्याही पलीकडे चमत्कार होणार आहेत. कारण मी देव आहे, माझ्या इच्छेने हे सर्व काही जग चालत आहे. देवाचे कार्य अनंत आणि अफाट आहे, अमर्याद आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही देवांच्या आशीर्वादांचा, चमत्कारांचा अनुभव कित्येकदा केला असेल. ज्या ठिकाणी तुम्हाला नाही म्हणण्यात आले होते त्या ठिकाणीही तुमचे कार्य संपन्न झाले आहे. ते फक्त देवाच्या आशीर्वादामुळे, चमत्कारामुळे तुम्ही ते शक्य करू शकला आहात. तेव्हा ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यात, जीवनात त्यांनी कधीतरी ते अनुभव केले असतील तर होय स्वामी म्हणून कमेंट करायला विसरू नका. देवाचे आशीर्वाद सतत तुमच्या दिशेने प्रवाहित होऊन तुमच्या जीवनात ते अद्भुत चमत्कार घडवणारे आहे. तेव्हा देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करत राहा, कारण देव एकमेव आहे जे तुमच्या मनातले सर्व काही जाणतात. आज जरी तुम्ही कुणाकडे तुमच्या इच्छा बोलून दाखवत नसाल, पण ते देवाकडे सांगा, कारण देव त्या सर्व काही इच्छा पूर्ण करण्याचे सामर्थ्य ठेवतात. तेव्हा देवांच्या शक्तीवर आणि देवांच्या चमत्कारांवर विश्वास ठेवा आणि Shree Swami Samarth या नाम जपाने प्रत्येक कार्याचा प्रारंभ करा, कारण देव पाहत आहे ते तुमचे चांगले कर्म, तुमच्या चांगल्या इच्छा, सर्व काही चांगलंच होणार आहे. बाळा, घाबरू नकोस, मी तुझ्यासाठी सतत कार्य करत आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा. यात तुमचे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. माणसाचे जीवन बदलणारे, माणसाला योग्य मार्ग दाखवणारे असे काही संकेत तुम्हाला यातून प्राप्त होतील. जर तुम्ही या मार्गावर चालू इच्छित असाल तर होय म्हणून याचा अवलंब करा आणि आपल्या जीवनात होणारे परिवर्तन, चमत्कार अनुभव करण्यासाठी तत्पर व्हा.
स्वामी म्हणतात, माझे विचार आणि तू जर हे विचार ऐकून आपल्या आचरणात आणण्याचा एक जरी प्रयत्न केलास तरी तुझ्या जीवनात ते परिवर्तन जे सुखद अनुभव देणारे ठरणार आहे. तुझा संसार सुखाचा होईल, आनंदाने जीवन परिपूर्ण होईल. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात तू खूप काही पटीने काही वाईट काळ पाहिला आहे, पण त्याच्या खूप काही पट तुला आनंदाची प्राप्तीही मीच तुला आशीर्वादाच्या रूपात देणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मी सतत तुझ्यासोबत असताना कुठलीही चिंता करू नकोस, कुठल्याही गोष्टींना घाबरून जाऊ नकोस आणि पावले मागे टाकू नकोस. पुढे चालत राहा, भिवू नकोस. आम्ही आहोत सदैव तुझ्या पाठीशी. तू निश्चिंत राहा. जेव्हा सगळे दरवाजे बंद झालेत तेव्हा स्वामींच्या हृदयाचा दरवाजा सतत तुमच्यासाठी उघडा आहे. जेव्हा आशेचे दिवे मंद आहेत पण देवाचा प्रकाश तुमच्या दिशेने येत आहे. कधीही आशा सोडू नका. जर देवावर संपूर्ण आशा ठेवता तर विश्वास ठेवा आणि सर्व काही प्राप्त होताना अनुभव येईल. स्वामी म्हणतात, बाळा, न कळत तुझ्यापुढे असा क्षण येईल ज्या क्षणाची तू अपेक्षा केली नव्हतीस. असे काही प्राप्त करण्याची इच्छा तू पूर्वी सोडली होतीस, पण असा काही क्षण तुझ्या पुढे येईल आणि त्या क्षणात तुला जे काही हवे आहे ते प्राप्त होईल. त्या क्षणात देवाचे धन्यवाद मानायला विसरू नकोस. स्वामी म्हणतात, बाळा, घाबरून जाऊ नकोस, पुढे चालत राहा. प्रत्येक क्षणाला माझी साथ तुला आहे. या जीवनाच्या प्रवासात तू जिथे जिथे जाशील तिथे तिथे माझा आशीर्वाद तुझ्यासोबत राहील. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा कठीण काळात जो कोणी तुझ्यासोबत सावलीसारखा उभा असेल त्यावर विश्वास ठेव, कारण तो देखील तुला एक आशीर्वाद रूप म्हणून देवाने पाठवलेला तुझ्यासाठी देवदूत ठरेल. कारण जेव्हा तुम्ही सर्व बाजूने हारून देवाची प्रार्थना करता, मनोभावे काही देवाकडे मागू इच्छिता, तेव्हा देवही तुमच्याकडे ते आशीर्वाद रूप पाठवतात. त्याची अनेक रूपे असतात. जेव्हा तुम्ही देवाकडे ती प्रार्थना मनोभावे करता तेव्हा देव ऐकतात, तुमची प्रार्थना स्वीकार होते. विसरू नका की देव सतत तुमच्यासाठी आणि तुमच्या चांगल्यासाठी कार्य करत आहेत.
स्वामी म्हणतात, प्रामाणिक कार्य करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीशी सदैव देवाचा हात असतो. देव कधीही त्याला कुठेही असे एकटे पडू देत नाही आणि त्याला कोणत्याही समस्येत देखील पडू देत नाही. जर तुम्हीही त्या प्रामाणिकपणे कार्य करत आहात तर विश्वास ठेवा की तुमच्यासाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही, कारण देव प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष तुम्हाला मदत देत आहेत. जेव्हा देवाची मदत तुम्हाला प्राप्त होते तेव्हा मोठमोठे चमत्कार घडू लागतात. जे अशक्य आहे ते शक्य होताना दिसून येते. स्वामी म्हणतात, बाळा, कधीकधी काही कठीण गोष्टींनी जर सुरुवात होत आहे तर घाबरू नका, पुढे चालत राहा. देवाचे स्मरण करत तुम्ही ते सर्व काही कठीण पार कराल आणि ते कठीण पार केल्यानंतर तुम्हाला जे मिळेल ते अद्भुत आणि तुमच्याकडे कायम टिकणारे असेल. कारण जेव्हा तुम्ही खूप काही गोंधळात असता तेव्हा काही चुका घडून जातात. जर तुम्ही शांततेत देवाचे स्मरण एकाग्र मनाने ते कार्य केलेत तर कधीही चुका घडत नाहीत आणि पश्चातापाची वेळ देखील येत नाही. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या भविष्यात, तुझ्या आयुष्यात असे काही चमत्कार पुढील काळात घडणार आहे ज्याची अपेक्षा तुम्ही मागील काळात सोडली होती. आता अनपेक्षितही तुम्ही अपेक्षा ठेवू शकता, कारण देवांचा आशीर्वाद तुमच्यासोबत राहून ते अशक्य कार्यही शक्य तुमच्यासाठी होणार आहे. जे कोणी स्वामींचे प्रिय बाळ या क्षणाला हा दैवी आणि आध्यात्मिक संदेश ऐकत आहेत त्यांच्या आयुष्यात आता एक मोठा चमत्कार ते अनुभव करणार आहेत, कारण त्यांनी देवाकडे केलेली प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे. तुमच्या प्रश्नाचे उत्तरही तुम्हाला दिलं आहे. तेव्हा निश्चिंत राहा, आपले कर्म करत पुढे चालत राहा. चांगले कर्म आयुष्यात निरंतर जोडून ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, कित्येकदा तुला असे मतलबी, स्वार्थी आणि कपटी लोक भेटतात, पण त्यातून तो मार्गही मीच तुला काढून देतो आणि त्यातून तो असा मार्ग निघतो की ते लोक तुझ्या मागे राहून तू सतत पुढे जातोस, कारण तू सत्याच्या मार्गावर चालत आहेस. तुला कुठलेही कपट आणि स्वार्थी भाव येत नाही. त्यामुळे मी सतत तुझे संरक्षण करत आहे, कारण मला माहीत आहे की माझे बाळ मनाने कोमल आणि शांतपूर्ण जीवन जगू इच्छिते. तू त्यात आनंद प्राप्त करू इच्छितोस जे तुला सहज प्राप्त होते. होय बाळा, तू किती मनाने साधा आणि सहज आहेस हे माझ्या व्यतिरिक्त कोणीही जाणू शकत नाही. म्हणूनच मी तुझ्यावर अधिक प्रीती करतो, कारण तुझ्या मनात कुणाविषयीही द्वेष भावना नाही, तो मत्सर नाही आणि तो द्वेषसुद्धा नाही. म्हणून तू माझा प्रिय बाळ आहेस. स्वामी म्हणतात, बाळा, कित्येक मतलबी तुम्हाला भेटत असतील, कारण ते फक्त स्वार्थासाठी तुमच्यापर्यंत येतात, पण तुम्ही मात्र निस्वार्थ भावनेने त्यांची मदत करता. हे तुम्ही जे केलेले कर्म आहे ते मी पाहत आहे. माझ्या दृष्टीतून काही लपलेले नाही. बाळा, माझे आशीर्वाद तुमच्या जीवनात येऊन असे अद्भुत चमत्कार तुम्हाला प्राप्त होणार आहेत. त्यासाठी तुम्ही आता सज्ज असावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. बाळा, जर हा संदेश तू इथपर्यंत ऐकत आहेस तर तू माझा भाग्यशाली आणि भाग्यवंत बाळ आहेस. पुढील काळात तुझा भाग्योदय होणार आहे. तुम्हाला जे काही कार्य आजपर्यंत कठीण वाटत होते आता ते अगदी सोपे तुझ्यासाठी सहज करण्यात येत आहे. तुमचा मार्ग अगदी मोकळा आणि सुस्पष्ट करण्यात येत आहे, ज्यावर तुम्हाला चालताना कुठलेही संकट भासणार नाही, कुठलीही काळजी वाटणार नाही. आता तुम्ही त्या मार्गावर चालायसाठी निश्चिंत मनाने सुरुवात करा, कारण देव सतत तुमच्या पाठीशी उभे राहून तुम्हाला. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी काही कठीण काळ पालटण्यासाठी काही कठीण गोष्टीतून जावे लागते. त्या क्षणाला संयम ठेवा, मनाचा धीर ठेवा, तोल सावरा, कारण पुढे खूप मोठे आनंद आणि खूप मोठे चमत्कार तुमच्यासाठी तुमची वाट पाहत आहे. तुमच्या मार्गात येणारे आशीर्वाद तुम्हाला नक्कीच प्राप्त होतील. माझे देवदूत तुमच्या मार्गात ते घेऊन उभे दिसतील. जेव्हा तुम्ही कर्म करत पुढे जाल तेव्हा सहजतेने ते तुम्हाला भेट म्हणून प्राप्त होतील. अगदी तुमच्या मनातल्या इच्छा अपुऱ्या आहेत हे मला माहीत आहे, पण काही काळातच आता त्या पूर्ण होताना तुम्ही अनुभव करणार आहात. स्वामी म्हणतात, बाळा, माझ्याकडे आणि या संदेशाकडे तू दुर्लक्ष केले नाहीस, बरे केलेस. आज मी तुझी प्रार्थना ऐकली आहे आणि त्याचे उत्तरसुद्धा दिलं आहे. जर तुम्हीही स्वामींचे प्रिय बाळ आहात, स्वामींच्या आनंदाचा वर्षाव आणि आशीर्वादांचा वर्षाव स्वीकार करण्यासाठी तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकत आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. तुमच्या जीवनातून आता ते क्लेश, संकट, दुःख आणि यातना दूर करणारे आशीर्वाद स्वामी तुम्हाला देत आहेत, ते मनपूर्वक स्वीकार करा. लवकरच तुमची एक मोठी इच्छा पूर्ण केल्या जाणार आहे. स्वामींचा आशीर्वाद त्यांनाच प्राप्त होईल जे निशंक मनाने स्वामींचा आशीर्वाद स्वीकार करतात. तुमच्या प्रश्नाचे उत्तरही स्वामींनी दिले आहे. जर तुम्ही लक्षपूर्वक हा संदेश ऐकला आहे तर यातच तुमच्या प्रश्नाचे उत्तर दडलेले आहे. तेव्हा निश्चिंत राहा, तुमच्यासाठी देव कार्य करत आहे. देवाची अफाट अनंत ऊर्जा तुमच्यासाठी सतत कार्यरत आहे. तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी स्वामी तयार करत आहे. काही ठिकाणी कठीण वाटेल, पण थांबू नका, पुढे चालत राहा, कारण देव तुमच्यासाठी सुयोग्य असे खूप काही संधी देऊ इच्छितात. त्या संधीचे सोने करणे तुमच्या हाती आहे. तुम्ही ते केलेले प्रयत्न यशस्वी होण्यासाठी देवाची प्रार्थना करा, देवाचे ध्यान करा, श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करा आणि अत्यंत प्रीतीने हा मंत्र जप केल्यावर तुम्हाला जे अद्भुत अनुभव येतील ते अवर्णनीय असतील, कारण तुम्ही प्रत्यक्षात ते अनुभव करणार आहात. तेव्हा सज्ज व्हा ते अनुभव करण्यासाठी आणि होय म्हणून टाईप करा की मी सज्ज आहे. तुम्ही देवाजवळ आला आहात, या संदेशापर्यंत आला आहात. तुम्हाला रिकाम्या हाताने स्वामी कधीही वापस परत पाठवणार नाही, कारण देवाची अनंत लीला तुम्ही ओळखू शकत नाही. तुम्हाला काही ना काहीतरी आज या संदेशातून नक्कीच प्राप्त झाले असेल. जर ज्यांना ते आशीर्वाद प्राप्त झाले असतील तर माझा देव महान अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामींचा श्री स्वामी समर्थ हा अत्यंत शक्तिशाली मंत्र जप करा, त्यामुळे तुमच्या घरातील दरिद्रता दूर होईल, तुमचे प्रश्न सुटू लागतील, तुमच्या समस्या नष्ट होतील. रात्रीतून तुमच्या सर्व काही क्लेशांचे निराकरण स्वामी करतील यावर विश्वास ठेवा. सर्व काही चांगलं आणि शुभच तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी घडणार आहे. स्वामींवर आणि स्वामींच्या दिव्य शक्तीवर विश्वास ठेवा, सर्व काही चांगलंच आणि शुभच घडणार आहे. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth. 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 Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth.